नमस्कार. आता रमाची आई, मावशी आणि काका घरी आलेले असतात. आता माही ही त्यांच्याशी खोटं खोटं बोलत असते. आता पंकज काकांना कळतं की कोणीतरी वाकून बघतंय, म्हणून पंकज काका हे बाहेर येतात. तर बाहेर त्यांना रमा आणि नैना दिसतात. तर इकडे घरामध्ये माही ही मंगला मावशी आणि कावेरीशी खोटं बोलत असते. म्हणत असते की मी विसरले तुम्हाला सांगायला, खरंच माझ्या लक्षात नाही राहिलं. तेव्हा मंगला मावशी म्हणतात, खरंच विसरलीस की मुद्दाम बोलतेस? तू आमची खरी रमा आहेस ना की खोटी रमा आहेस? तेव्हा माही घाबरते. तेव्हा इरावतीमध्ये येते आणि म्हणते, अहो विसरली ती, एवढं काय त्यात, आता सांगितलं आहे ना तुम्ही तिने तुम्हाला, मग एवढं कशाला टेन्शन घेताय तुम्ही. त्यानंतर सर्वजण निघून गेल्यावर माई तिथे येतात सुईणीचं वेश बदलून आणि म्हणतात, मी तुझ्या सुनेला बघायला आली आहे. त्या इरावती म्हणते, अगं तू हिला तुझ्या सुनेला हात लावून देणार आहेस का? तेव्हा सीमा म्हणते, हो, या चांगल्या सुईण आहेत, त्यांना लगेच कळतं की ही प्रेग्नेंट आहे की नाही. तेव्हा आता माही घाबरते. तिथे अक्षयसुद्धा असतो. आता माई ही माहीच्या जवळ जाते आणि तिच्या पोटाच्या इथे एक पिन टोचवते आणि निघून जाते. आता सर्वजण बसलेले असतात. इकडे माई ही रमाला भेटायला आउट हाऊसमध्ये आलेली असते. ती रमाला म्हणते, मी ना त्या माहीच्या पोटाला पिन टोचवली आहे. रमा म्हणते, कशाला, जाऊ दे ना. तेव्हा माई म्हणते, नाही, ती पिन ना त्या अक्षयला दिसली पाहिजे, म्हणजे कळेल की हिचं खरं पोट नाही तर ही उशी आहे. आता तसंच होतं, अक्षयचं लक्ष रमाच्या म्हणजे माहीच्या पोटाकडे जाताना तिथे पिन असते. तो जोरात ओरडतो, रमा पोटाला पिन आहे, आणि धावत जाऊन तो पिन काढायला जातो. तर काढत असताना पोटाला बांधलेली उशीच खाली पडते आणि आता सगळ्यांसमोर माहीच्या खोट्या पोटाचा पर्दाफाश होतो. आता सर्वजण बघत राहतात. इरावती, सीमा, आकाश सर्वजण तिथे असतात आणि सगळेजण बघतात तर हिच्या पोटाला गुंडाळलेली उशी खाली पडली. आता अक्षय म्हणतो, रमा, रमा तू प्रेग्नेंट नाही आहेस, तू खोटं बोललीस माझ्याशी, अगं तू उशी बांधली होतीस. सीमा म्हणते, काय तू उशी बांधली होतीस? अगं म्हणजे तू आमच्याशी खोटं बोललीस का? तू अशी वागलीस का? का असं केलंस तू? का आमच्या भावनांशी खेळलीस? आता अक्षयला खूप वाईट वाटतं. अक्षय माहीच्या सटासट कानाखाली वाजवतो, माझ्या भावनांशी खेळलीस तू, माझ्याशी खोटं बोलली, मी तुला कधीच माफ करू शकत नाही, एवढं मोठं खोटं, मला किती आनंद झाला होता काय सांगू तुला. जगातली सगळ्यात सुंदर गोष्ट, जगातलं सगळ्यात मोठं सुख तू मला दिलं होतंस बाबा बनण्याचं, आणि ते एका क्षणात हिरावून घेतलंस. का का अशी वागलीस तू? का खोटं बोललीस माझ्याशी? आता सीमा अक्षय माहीला खूप काही बोलत असतात. आता इरावती गप्प उभी असते, कारण मूर्ख माहीने सगळ्यांसमोर माती खाल्लेली असते. आता इरावती तरी काय बोलणार? आता माही खूप घाबरलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.